मॅडम, प्रभाग 8 मधनं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे अपक्ष म्हणून. भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीतनं आपल्याला तिकीट भेटेल अशी आशा होती, मात्र आज अपक्ष लढायची वेळ आलेली आहे.
नमस्कार, मी सौ विजया चंद्रकांत कदम. तसं पाहिलं तर ही कोणाच्याच विरोधातली माझी ही लढाई नाही आहे. ही फक्त माझ्या अस्मितेची आणि आपल्या समाजाच्या एक प्रतिष्ठेची लढाई आहे. विरोध माझा कोणालाच नाही आहे, पण प्रभाग 8मधून एक मला समाजासाठी आणि समाजाच्या प्रश्नांसाठी, न्याय हक्कासाठी लढण्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज तसं बघायला गेलं तर कळंबोलीमध्ये प्रामुख्याने पाणी प्रश्न, आपल्याकडे जे अतिक्रमण आहे त्या गोष्टी, दुसरा विषय बघायला गेलं तर आपली सिडकोची जी जुनी आपली घरं आहेत त्या संदर्भातला जो आपण न्याय मागतोय तो एक प्रश्न आहे. आणि जे आपले नॉर्मली ज्या गोष्टी आहेत, पाणी, रस्ते, नाले, ह्या गोष्टी तर प्रामुख्याने आम्ही त्या गोष्टीसाठी काम करणार आहोत. मतदारांना मी एवढंच आवाहन करते की मी फक्त आणि फक्त मी स्वतःच्या हक्कासाठी म्हणून आपल्याकडे उमेदवार म्हणून नाही. उमेदवार तसं बघायला गेलात तर मतदार तुम्ही आहात आणि तुम्ही तुमच्या न्यायासाठी हा निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळं मतदारांना माझे एकच आव्हान राहील की समाजाच्या आणि तुमच्या न्याय हक्कासाठी मी उभे राहिले, त्यामुळे तुम्ही प्रामुख्याने हा विचार करून मतदान नक्की करा.